अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील वडफळी येथील देव नदीवरील पुलाला संरक्षण कठडे नसल्याने जीवितहानी होण्याची भीती निर्माण झाली आहे, तरी प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे. अक्कलकुवा तालुक्यातील वरफळी येथून गुजरातकडे जाणारा हा मार्ग असून या ठिकाणी पुलावर मोठ्या प्रमाणात वाहन चालत असतात. या नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रभाव वाढत असेत म्हणून संरक्षण भिंत बांधणे गरजेचे. कधी कधी पुलावरून पाणी वाहते याचा अंदाज वाहन चालकाला नसतो, म्हणून संरक्षण कटडे बांधणे खूप गरजेचे आहे. या परिसरातील लोकांना मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दोन वर्षांपूर्वी शासकीय आश्रमशाळा वडफळी या शाळेत या नदीच्या प्रवाह वाढल्याने शाळेत पाणी घुसले होते, तेव्हा शाळेतील मुलांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. म्हणून तात्काळ कठडे बांधून द्यावे अशी मागणी परिसरातील लोकांनी केली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.